नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पंजाब नॅशनल बँकेचे ATM तोडून चोरीचा प्रयत्न करणाऱ्यास बारा तासाच्या आत ठोकल्या बेड्या. अंबड पोलीस हद्दीत असलेल्या एमआयडीसी पोलीस चौकीची कारवाई. दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी आयमा हाऊस अंबड एमआयडीसी जवळील असलेल्या पंजाब नॅशनल बँकेचे ATM मशीन तोडून चोरी करण्याचा प्रयत्न करीत असल्याबाबत वरिष्ठ बँक मॅनेजर यांच्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. वरील गुन्ह्याचा तपास करीत असताना एमआयडीसी पोलीस चौकीतील पोलीस कर्मचारी व अधिकारी यांनी संशयित आरोपी शिताफीने पकडून त्याच्याकडे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचं नाव नितीन रामलाल पवार, वर्ष एकोणतीस, राहणार जाधव संकुल, अंबड, Nashik असे सांगितले. त्याच्याकडे नमूद गुन्ह्याबाबत तपास केला असता त्याने नमूद गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. सदरची यशस्वी कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त श्रीमती मनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे, प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप शेवाळे, पोलीस हवालदार संदीप साळवे, पोलीस हवालदार समाधान चव्हाण, पोलीस हवालदार महेश सावळे, पोलीस शिपाई किरण सोनवणे आदी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली आहे. याविषयी अधिक माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी दिली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी एमआयडीसी चुंचाळे हद्दीमध्ये आयमा हाऊस जवळ पंजाब नॅशनल बँकेचं ATM फोडण्याचा प्रयत्न झाला. माहिती प्राप्त होताच तात्काळ आपले पोलीस पथक तेथे गेले, परंतु पोलीस पथकाची चाहूल लागताच संबंधित ATM फोडण्याचा प्रयत्न करणारा जो आरोपी होता तो अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला आणि त्यानंतर पंजाब नॅशनल बँकेचे मॅनेजर आहे यांनी आपल्याकडे तक्रार दिली आणि आपण रितसर गुन्हा नोंदवून घेतला. एमआयडीसी चुंचाळे पोलीस चौकीचे प्रभारी पी आय मनोहर कारंडे आणि त्यांचे सहकारी पोलीस कॉन्स्टेबल किरण सोनवणे यांना गोपनीय खबर मिळाली आणि त्या खबरेच्या आधारे त्यांनी हे ATM फोडण्याचे कृत्य करणारा जो आरोपी आहे नितीन रामलाल पवार, राहणार जाधव संकुल, अंबड, Nashik, याला बारा तासाच्या आत याचा तपास करून त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास अंबड चुंचाळे एमआयडीसी चौकी येथे चालू आहे.